चला नाश्ता करते हा, एक दोन मिनटं थांबा, तयारी आहे. आज चटणी पण ताजी आहे आणि डोसा आज नाचणीचा आहे बरं का. चला आता मी करणार आहे चटणी, ताजी ताजी चटणी. तर यामध्ये आहे आवळा, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर, फुटाण्याची डाळ, जिरं, सेंदा नमक म्हणजे सेंदे लवण. आणि यावेळेला माझ्याकडे सेंदा लवण लवण हे सगळं गुलाबीच आलं आहे. आणि हे तयार फोडणी, माझ्याकडे ही तयार फोडणी असतेच, तुम्हाला माहिती आहे. तर ही अशी आपण ही तयार फोडणी घालणार आहोत, म्हणजे आपल्यात आपोआपच त्याच्यात तळलेला कढीपत्ता आणि तळलेले शेंगदाणे आणि मुरलेली फोडणी असं हे यामध्ये आपोआपच आपलं घातलं जातं. इथे फुटाण्याची डाळ आहे, ही पण आपण फुटाण्याची डाळ याच्यात घालू. जिरं मीठ पण यात आपण घालू. आणि एक आपण यामध्ये घालणार आहे ते म्हणजे खोबरं, माझ्याकडे फ्रीजमध्ये होतं. मग आता मी हे जरा ओलं करून ठेवलं पाणी घालून. आता ह्याचे बारीक बारीक तुकडे करून यात घालूया. या ठिकाणी आपण हे साधा आपला चमचा आहे, चमच्यानी हे असे आपण बारीक बारीक तुकडे करून आता हे खोबरं संपवून टाकूया. खोबरं आधी जरासं खाऊन बघायचं बरं का, छान आहे, कारण काही वेळेला खोबरं खवट निघतं आणि मग सगळी आपली मेहनत वाया जाईल. हे असं खोबरं काढायचं सगळं. आता अर्धा कांदा आपण डोश्याला घेऊया. हा नाचणीच्या पिठाचा डोसा आहे आणि बाकी आपलं थोडं प्रीमिक्स आहे ते ॲड केलेलंच आहे, नेहमीचं डोसा प्रीमिक्स. दोन चमचे नाचणीचं पीठ पण मोठं मोठा डाव घातलेला आहे आणि रवा. आता याच्यामध्ये मी ऑलरेडी मी मिरची घातलेली आहे, कोथिंबीर घातलेली आहे, आता कांदा पण घालू. नाचणीचा डोसा आणि ही चटणी सगळं ताजं ताजं. तर यामध्ये आपण डोशाच्या पिठामध्ये मीठही आत्ताच घालतो बरं का, प्रीमिक्समध्ये घालत नाही. कोणीतरी मला विचारलं होतं म्हणून सांगितलं. कांदा टाकलेला आहे मी. एक दहा मिनटं जेमतेम म्हणजे चटणीची तयारी होईपर्यंत मुरवलं बस, जास्त पण मुरवू नका, आंबवू नका, नाहीतर ते डोसे नीट निघत नाहीत. इथे आपण पुदिनाची चटणी जी करून ठेवली होती ती पुदिनाची चटणी घातलेली आहे. पुदिनाच्या चटणीमध्ये आपण मिरची, पुदिना, कोथिंबीर, आलं, मीठ आल आणि हे लसणाच्या कुड्या असं मी पुदिनाची चटणी करून ठेवलेली आहे. हा कांदा याच्यात घातलेला आहे, लसणाच्या कुड्या घातलेल्या आहेत. तर आपली आता चटणी पूर्ण झालेली आहे तयारी, ही पण डोश्याची तयारी झालेली आहे. ताक आपला आता आहे एवढंसं राहिलेलं आहे, याच्यात आपण सा परत पाणी घालून ठेवूया.
म्हणजे उद्यासाठी आपल्याला ताक झालं हे. ह्या ताकाच्या पाण्यात आहे. आता ह्याच्यात खरं काही आंबटपणा नाही आहे. आता हे उद्या शेवट the end याचा. उद्या या सर्व पाण्यामध्ये आता आपण उद्या पीठ भिजवायचं डोशाचं. रोज रोज डोसा <laughs> नाही येत कंटाळा. हे कालच मी लोणी काढून ठेवलेलं आहे रात्री. आणि हे तुम्हाला मुद्दाम दाखवायचं की असं हे आपण काहीतरी ठेवत असतो ना क कट्ट्यावर, तर हे एकाने आम्हाला लुटलं होतं कुंडीत तुळस लावा म्हणून. तर तुळस एवढ्याशात आता कधी लावायची आणि कशी लावायची, त्याच्यापेक्षा मी आपलं हे आपलं यामध्ये रोज आपला <laughs> किचनमधला जो फोलपटं निघतात आपली कांद्याची लसणीची, ती मी याच्यात टाकते. मला ते छान वाटतं, स्वच्छ वाटतं, मस्त वाटतं आणि याचा उपयोग छान होतो. चला आता घुर्र करून घेऊया. चटणीत साखर विसरली होती, तर चटणीत साखर मी आता घालते, कारण खरंच छान लागते चटणीमध्ये. थोडीशी चटणीला साखरेची चव खरंच छान लागते. खरं तर साखर, मीठ, तांदूळ म्हणजे ह्या पांढऱ्या गोष्टी खाऊ नये म्हणतात, पण चव चव आहे की चवीला लागतात सगळ्या गोष्टी. त्यामुळे थोडं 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 सगळं चालू ठेवायचं खायचं. जास्त नका खाऊ, पण थोडं खाऊ शकतोच ना आपण. गुर्र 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 गुर्र. ह्याच्यात कांदा वगैरे सर्व आहे, त्यामुळे पाणी घालायची लगेच गरज नाही, पण थोडं पाणी घालावंच लागतं. फुल लट खचाखच भरलेलं आहे. हे बघा बारीक अघळ चघळ झालेलं आहे, त्याच्यात पाणी घालून घेते थोडं. मस्त झालेली आहे चटणी. थोडी पाणी घालायला पाहिजे. आता चटणी करूनच मगच परत येता व्हिडिओकडे येते. मस्त चटणी झालेली आहे. हवं असेल तर थोडंसं मी आता पाणी घालू शकते, पण चटणी माझी आता रेडी आहे. म्याव, तुझा मुलगा आला नाही दोन दिवस झाले, कुठे गायब झालाय? आणि तुमच्याकडे काय विशेष दिसतंय? कितवेंदा ग बाई हे, दर सहा महिन्याला आहेस तुझं, किती वेळ आहे ग बाई तुझी ही. प्यायलीस दूध? बर जा, दाद्या आला नाही, दाद्याला बोलून घेऊन ये. ही आमची मांजर खूप म्हणजे खूप शांत आहे, अगदी समाधान. तेवढा तो दादा किरकिर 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 चालू असते त्याचं. काय सांगायचं तुम्हाला. किती पेरू लागलेत ग बाई. पपई पण आता पिकायला लागल्या, मस्त छान छान छान.
तव्यावर थोडं तेल टाकलेलं आहे. मला तेल टाकल्याशिवाय डोसे आवडत नाहीत. नि हा तसला तिवा तवा असला तरीसुद्धा तेल तेल हा टाकायचंच. तेल बिल भरपूर खातो आम्ही, व्यवस्थित खातो. बिन तेलाचं बिन तुपाचं असं आम्ही खात नाही. शरीराला स्निग्धता पाहिजे. गरम झालेला आहे, गॅस जरा बारीक करूया. आता नाचणीच्या पिठाचा डोसा जर का चांगला निघाला तर बरं होईल, कारण ह्या सीझनचा नाचणीचा हा पहिलाच डोसा. बघा किती पौष्टिक आहे हा, मल्टीग्रेन आटा झाला याच्यात. आपल्या प्रीमिक्समध्ये काय काय आहे? ज्वारी आहे, तांदूळ आहे, गहू आहे, सर्व डाळी आहेत. हरभरा डाळ आहे, तुरी उडदाची डाळ आहे, लाल डाळ आहे, मूग डाळ आहे. मला कोणीतरी, मी मुगडाळ पूर्वी घालत नव्हते, पण आता मुगडाळ घालायला लागल्यापासून जास्त चवीला छान व्हायला लागलेले आहेत. आणि आता यावरती बारीक करायचा गॅस आणि झाकून ठेवायचं. आता कसा होतोय डोसा बघूया. मस्तच होणार आहे, मला माहिती आहे, मी दरवर्षीच करते, पण ह्या सीझनचा हा पहिला आहे ना, म्हणून जरा नाटकं करायची. काय सुंदर रंग आलेला आहे हो. आणि आपोआपच हा सगळा डोसा उठलेला आहे, हा बघा. त्यामुळे आपला नाचणीचा डोसा परफेक्ट. डोसा प्रीमिक्स सगळं आहे त्याच्यामध्ये, माहिती आहे. प्लस आता नाचणीही म्हणजे किती पौष्टिक झाला बघा. वाव, बेस्ट जाळी, काय चविष्ट झालं असणार आहे. आणि चटणी तर ताजी ताजी आहे. या हो, गरम गरम नाचणीचा डोसा, पौष्टिक डोसा, कॅल्शियमयुक्त, आयर्नयुक्त डोसा डोसा, आवळ्याची आणि खोबऱ्याची चटणी, मस्त लोणी, वा वा वा. आंबील प्यायला होय, गुड. लागला हो डोसा, नाचणीचा आहे, नाचणी आणि डोसा प्रीमिक्स मिक्स छान आहे. आणि हे चटणी कशी झाली आहे? चटणी आता ताजी ताजी केली, छान झाली आहे ना. आपला दुसराही डोसा मस्त निघालेला आहे. हे बघा किती सुंदर डोसा निघालेला आहे. हे बघा, नाचणीचा डोसा परफेक्ट विथ भरपूर जाळी. असा हा नाश्ता समोर आला की अशी भूक लागते, तुम्हाला सांगते. हे बघा नाचणीचं काय थालीपीठ नव्हे हो, डोसा आणि <clears throat> लोणी आणि ताजी चटणी, किती छान आहे ना बेत. आता ताज्या चटणीचं आणि नाचणीच्या ह्याचा मी चव सांगते हा तुम्हाला.
अप्रतिम हो, काय चटणी झाली आहे खरंच, the best, अजब झाली आहे सुंदर. तरी आज मी ढबू मिरची घालायची विसरले गडबडीत, उशीर झाला होता ना, आता पावणे अकरा वाजले बघा. भूक लागते हो, मला पण भूक लागते, यांना पण भूक लागते. आ हा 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 हा. आता लोणी, पोटभर नाश्ता करायचा, समाधान. घ्या मल्टीव्हिटॅमिन. विशिष्ट वयानंतर ह्या सगळं करायलाच पाहिजे. मल्टीव्हिटॅमिन घ्यायला पाहिजे, तब्येत चांगली राहते. आणि मुख्य म्हणजे काय होतं माहिती आहे का, आजार तर आता प्रत्येकाला होणारच, काही ना काहीतरी कधी ना कधीतरी. असं काय पूर्वीसारखं नाही. मला ना एक पैशाची गोळी नाही लागली पन्नास वर्षात, मी कधी आजारीच नाही असं पूर्वीची लोकं म्हणायची, तसं काय मला नाही वाटत हल्ली कोण म्हणत असेल. पण आजार करण्याची सहनशक्ती ही या मल्टीव्हिटॅमिन गोळी गोळ्यांच्यामुळे वाढते. तुम्हाला हवी ती घ्या, मला ही सूट झाली आहे म्हणून मी ही घेते आहे. तर त्यामुळे तुम्हाला जे डॉक्टरांना एकदा विचारा आणि तुम्हाला जी सूट होईल ती मल्टीव्हिटॅमिन गोळी वयोमानानुसार प्रत्येक व्यक्तीने घेतली पाहिजे, एवढं मात्र नक्की खरं. चहा देऊ का हो? ठीक आहे, चला आता चहा पिते.